हॅलो, गुड इव्हिनिंग सर्वांना. आज मला खाऊ वाटलं मटण, त्यासाठी मी सांगितले माझ्या मिस्टरांना की आज मटण घेऊन या, आणि ते पण बोकडाचं, कारण पु पुण्यामध्ये मेंढीचं मटण मिळतं. त्यांना म्हणलं असं बघा एखादं दुकान आणि घेऊन या. मग त्यांनी मस्तपैकी असं मटण घेऊन आले बोकडाचं. जिथं मिळतं बोकडाचं तिथंच आणले. मटण घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं, कारण मी बऱ्याच दिवस झालं, म्हणजे महिना होऊन गेला एक मटण खाल्लंच नाही. आणि गावाकडे गेले होते तेव्हा मग मुंडी पाय, आमच्या गावाकडे कसं परडी भरतात ना, त्याच्यामुळं मी मुंडी पायचं केलं होतं मटण आणि खाल्लं होतं. म्हणलं इथं बघावं आता पुण्याला मुलं पण आले सुट्टीला, नातवंड, आणि त्यांना पण आवडते मटण, सर्वांनाच आवडतं मटण तसं. मग मटण घेतलं, त्याला मस्तपैकी मीठ हळद लावून ठेवलं जरासं, मीठ हळद लावून ठेवलं जरा ते, त्याला म्हणलं आता मुरू द्यावं, त्याला बाजूला ठेवून टाकलं त्याला. त्याच्यानंतर मग कांदा खोबरं घेतलं, मस्तपैकी खोबरं घालायचं वाळलेलं. बरेच जण ओलं खोबरं घालतात, पण मला नाही आवडत ते. मग मी वाळलेलं खोबरं घेतलं, एकच कांदा घेतला, कारण मी संध्याकाळी बनवलं होतं बरं का, त्याच्यामुळं संध्याकाळी कसं आपलं कमी जेवण असतं ना. खोबरं घेतलं थोडंसं, त्यातलं एवढं सगळं घातलं नाही खोबरं, जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं, कारण जास्त खोबरं घातलं तर गुळमट होतं. थोडंसं खोबरं घालायचं, मला वाळलेलं खोबरं आवडतं म्हणून मी मस्त चकल्या करून घेतल्या खोबऱ्याच्या. असं चकल्या केल्यावर मस्त भाजलं जातंय. चकल्या केल्या बघा, अशा प्रकारे चकल्या केल्या. आणि मला चाकूनी कापता येत नाही बरं का, वेळ घेतल्या आपलं, वेळीनी मस्तपैकी चकल्या केल्या, कारण मला अजिबात चाकूनी कापता येत नाही, सवयच नाही मला चाकूनी कापायची. आणि कसं मला जरा संधिवात आहे, त्याच्यामुळं माझं मनगट पण दुखतो. खोबरं टाकलं भाजायला, मग खोबऱ्याचा कलर जरासं बदलला की त्याच्यामध्ये कांदा पण टाकून द्यायचा. दोन्ही एकसाथ भाजायचं, दोघांना नको वेगळं वेगळं भाजायला, उगी दोघांना कशाला वेगळं वेगळं भाजायचं. परत खोबरं म्हणेल त्याला अगोदर भाजलं, मला का भाजलं नाही, म्हणून दोघाला एकदा एक साथ भाजायचं. जर असा ब्राऊन कलर येऊ द्यायचं दोघांना. ब्राऊन कलर आला त्याच्यामध्येच कोथिंबीर टाकायची, लसूण टाकायचा, कोथिंबीर, अद्रक सगळं टाकायचं. तुम्हाला थोडंसं तिखा पाहिजे असेल तर दोन मिरच्या तिखट टाकायच्या. मी कसं छोटी मुलं खाणार म्हणून आपलं घरचं असतं लाल तिखट काळं तिखट तेच टाकून बनवलं. हे बघा कांदा म्हणतोय मला पण टाक त्याच्यामध्ये.
कांद्याला पण टाकला आपण त्याच्यात, दोन्हीला पण मस्त भाजून घेतलं. आणि हे कसं गावरान पद्धत खोबरं घेतात, नाहीतर कसं मोठ्या मोठ्या सिटीमध्ये खोबरं पण खिसलेलं मागवतात, पण ते चव लागत नाही. त्याच्यामुळं आपण खोबरं स्वतः भाजून सगळं करायचं, पेस्ट वगैरे विकतची अजिबात चव लागत नाही आहे. ते खोबऱ्याचा चुरा मिळतो की कसला असतो वाईट वाईट, तो छान लागत नाही. आपलं खोबरं घ्यायचं मस्तपैकी भाजायचं, एक साथ भाजलं.
बघा, दोन्हीला.
मग तोपर्यंत आता म्हणलं टमाटे वगैरे चिरून घ्यावं, दोन्ही भाजते तोपर्यंत वेळ लागतो ना भाजायला. एकच टमाटा घ्यायचा, जास्त टमाटे घ्यायचं नाही. कसं आहे त्यांना मसाला पण तुम्ही जास्त जर टाकला ना चव लागत नाही भाजी. जेवढं मटण आहे त्याप्रमाणेच घ्यायचं मसाला. थोडंसं खोबरं घ्यायचं, एकच कांदा घ्यायचा, एकच टमाटा घ्यायचा, थोडंसं ते का एवढं छोटंसं अद्रक घ्यायचं आणि लसूण पण सोलून टाकायचं, लसूणची पेस्ट पण टाकायची नाही. तेव्हाचे तेव्हाच लसूण जर सोललेला टाकला ना तर खूप वास छान येतो लसणाचा आणि भाजी चव लागती. म्हणून तर म्हणतात ना गावाकडच्या भाज्या कशा चव लागतात, त्यांनी तेव्हाचे तेव्हा करतात. आपण कसं करतो सिटीमध्ये अगोदर सगळं करून ठेवतो, पण मटणला असं चालत नाही. त्याच्यामुळं अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं, टमाटर सगळं मिक्स करून घ्यायचं. आता मी हे तीन वस्तू का घेतल्यात, कारण आपण मटण शिजायला टाकणार आहे, त्याच्यामुळं अगोदर मी अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट करून घेतली. कारण मला थोडंसं पोरांसाठी मिठाचं पाणी मटणाचं काढायचं होतं, सूप करायचं होतं मला थोडंसं, त्याच्यासाठी मी अगोदर मिठाचं करून घेतलं. मग त्यांना सूप काढलं थोडंसं पोरांना आणि मग तिखट भाजी केली. मीठ आणि हळद लावून ठेवल्यामुळं छान लागतं. आणि थोडीशी क्रीम घालायची बरं का, दुधावरची क्रीम असते ना फेटायची, अर्धी वाटी क्रीम घातलं मी याला. कारण कसं झालं, पूर्ण मी हे साहित्य घेतलं, व्हिडिओ काढला आणि भाजी करताना मला एवढी गडबड झाली ना, भाजी जेव्हा मी करते तेव्हा तो व्हिडिओच राहिला करायचा, परत केव्हा तरी मी टाकेल. काय नाही, हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मटण शिजवून घेतलेलं आहे. मटण चांगलं तेलामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसूणची पेस्ट टाकली थोडीशी, थोडंसं तेल टाकलं आणि मस्त त्याला एकसारखं स सर्व बाजूनी मिक्स केलं तेलामध्ये, चांगलं म्हणजे फ्राय होऊ दिलं तेलामध्ये. फ्राय म्हणजे तळायचं नाही, फ्राय म्हणजे खालीवर करायचं त्याला, मस्तपैकी हलवून घ्यायचं त्याला, इकडून तिकडून तिकडून इकडून मस्त मस्त हलवून घ्यायचं. तोपर्यंत झाकून ठेवायचं, त्याच्यावर थोडंसं मीठ घालायचं. मीठ आपण अगोदर थोडं लावलेलं असतं, आणखीन थोडंसं मीठ घालायचं. मग तोपर्यंत इकडं को खोबरं, कांदा, टमाटं, कोथिंबीर सगळं पेस्ट करून घेतली आणखीन एकदा. मी जरा बारीक पेस्ट करते, ओबडधोबड नसते बरं का माझी मटणाला पेस्ट. हे बघा अजून मी बारीक करते, ह्याच्यापेक्षा बारीक करते. सर्व मसाला काय करायचा, जेवढं लागतं तेवढा मस्तपैकी तेलामध्ये तळून घ्यायचं. तळता तळता त्याच्यामध्ये लाल तिखट, काळा तिखट, थोडीशी हळद सर्व टाकायचं मसाला आणि मग फोडणी द्यायचं. कारण माझा मसाला तळतानाचा व्हिडिओ राहिलेला आहे करायचा. आणि जेवढे माणसं आहेत तेवढ्या पुरतीच आमटी करायची, जास्त करायचीच नाही, शिळी खायचंच नाही. करायचं ताजं ताजं तेवढंच करून खायचं. आम्ही तर असंच करतो. तर तुम्हाला कसं वाटली भाजी नेमकं सांगा. पूर्ण गावरान पद्धतीची गावठी भाजी केली मी बघा. गावरान पद्धतीचं मटण म्हणते त्याला. सर्व ताजं ताजं. कोणी कोणी अख्खा खडा मसाला पण टाकतं, पण आमचं घरचं काळं तिखट असतं ना, त्याच्यामुळं मी मसाला नाही टाकत. काळं तिखटमध्ये स सर्वच असते. उन्हाळ्यामध्ये आम्ही कसं फ्रेश करतो मसाला दरवर्षी उन्हाळ्यामध्ये, आणि परत ऑक्टोबर ऑक्टोबरमध्ये पण करतो, तेव्हा पण थोडंसं ऊन असतं, नाहीतर कधी कधी एक वर्षाचा करतो. बघा मटर कसं झाले, बापरे काय सुंदर झाले. आणि तुम्ही काला करून खाऊ शकता. मला काला करून खायला आवडते. भाकरी मस्त कांदा लिंबू मटन चाप्स आणले होते. नवऱ्यानं पण खूप आवडलं मटण, पोराला पण आवडलं, नातवंडा पण आवडलं, सगळ्यांनी मस्त मटण खाल्लं. परत मग मला मला असं काला करून खायला आवडतं, म्हणून मी काला केला म मटणाचा आणि मस्त कुस्करून खाल्ला. ह्याला म्हणतात कुस्करून खाणं, खरी मजा काला करून मटण खाण्यात. लिंबू बिंबू पिळा, तिखट जरा कमी केलं, क्रीम घातल्यामुळे तिखट होत नाही. नक्की सांग.